मन हेलावून टाकणारी एक अपघाताची बातमी समोर येते. पंक्चर काढण्यासाठी थांबलेल्या बसमध्ये खिडकीला डोके टेकून झोपलेल्या एका चिमुरडीवर काळाने घाला घातलाय. ज्या बसमध्ये खिडकीला डोके टेकून चिमुरडी झोपली होती त्याच खिडकीला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने जोरदार धडक दिली आहे आणि यामध्ये चिमुरडीच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तिचा जागीच मृत्यू झालाय. त्याचबरोबर दुसऱ्या एका प्रवाशाच्या हाताला देखील गंभीर दुखापत झाल्याची घटना मुंबई गोवा महामार्गावर नातूनगर बस स्टॉप या ठिकाणी आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आदिती ब्रिजेश डिंगणकर वय सात वर्ष, राहणार गोरेगाव मुंबई ही शाळेला सुट्टी लागल्यामुळे आपल्या कुटुंबियांसोबत जामसूद तालुका गुहागर या ठिकाणी येत होती. मात्र वाटेतच मुंबई गोवा महामार्गावर नातूनगर या ठिकाणी बस पंक्चर झाली आणि पंक्चर काढण्यासाठी बस महामार्गालगत उभी केली असता या उभ्या ट्रॅव्हल्स बसला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने धडक दिली आणि हा अपघात झालाय. उन्हाळी सुट्टीसाठी गावी येणाऱ्या आदिती डिंगणकरवर काळाने घाला घातल्यामुळे सर्वांचंच हृदय हेलावून गेलंय. दरम्यान आदिती डिंगणकर हिचा मृतदेह कळंबणी रुग्णालयात दाखल केला असून त्या फरार टेम्पो चालकाचा शोध पोलीस घेत आहेत.